नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत खेकडा भजी. ही भजी सिंहगडला खूप प्रसिद्ध आहे. याला कांदा भजी पण म्हणतात. आणि ही भजी तुम्ही संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला, चहाच्या वेळेला बनवू शकता. तर ही भजी कशी करायची हे बघूया. तर चला, आपल्याला भजी करण्याकरता इथे मी काही साहित्य घेतलेले आहे. कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर. मिरची आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कांदा छान उभा कापून घ्यायचा आहे बारीक बारीक. मिरची बारीक चिरून घ्यायची आहे, कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण कांदा छान उभा उभा चिरून घेतला आहे बारीक बारीक. मिरची चिरून घेतली आहे बारीक, कोथिंबीर आणि कढीपत्ता. इथे मी भज्याकरता एक वाटी बेसन घेतलेलं आहे. इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा टाकून द्यायचा आहे. इथे मी कांदा टाकून देते सगळा. आणि या कांद्याला आपण छान असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे कांदे आपले छान असे मोकळे मोकळे होतात. मी असं चुरून घेतलेला आहे कांदा. यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे, अंदाजाने मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या या कांद्याला पाणी सुटेल. आता या कांद्याला आपण छान मीठ चोळून घेतलेलं आहे. याला 10-15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. इथे यात टाकण्यासाठी आपण तीळ आणि ओवा घेतलेला आहे. इथे आता आपले 10-15 मिनटं झालेले आहे. आपण बघूया, आपले कांदे छान मिठामध्ये ओलसर झालेले आहे. आता यामध्ये आपण साहित्य टाकून घ्यायचे आहे. इथे पहिले हळद टाकून घ्यायची आहे, तिखट टाकून घ्यायचं आहे. आपण मिरच्या पण टाकणार आहे, त्याच्यामुळे तिखट बेतानीच टाकायचं आहे. इथे मिरच्या घेतल्या मी, मिरच्या थोड्याशाच टाकायच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट आणि मिरच्या टाकायच्या आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, इथे तीळ आणि ओवा हे टाकून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मग थोडं थोडं बेसन टाकून कालवून घ्यायचं आहे. या शक्यतोवर या मिठाच्या पाण्यामध्येच आपले हे कालवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लागत असेल तरच थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे आपल्या भज्याला छान टेक्स्चर येते. असं किंचित थोडं थोडं पाणी घालत आपल्याला कालवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं परत बेसन टाकायचं आहे आणि तुम्ही याच्यामध्ये क्रिस्पी व्हायसाठी तांदळाचं पीठही घालू शकता. मी हे पूर्ण कालवून घेते छान. इथे बघू शकता तुम्ही, मी फार पातळ केलेलं नाही आहे, खूप घट्ट केलेलं नाही आहे. तर याप्रमाणे तुम्ही पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्या बॅटरमध्ये हे तेल तापलेलं टाकून द्यायचं. बॅटरमध्ये आता आपण तापलेलं तेल टाकायचं आहे. मी इथे गरम तेलाचं मोहन टाकलेलं आहे. आता याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मी मिक्स करून इथे बघू शकता तुम्ही, मी याच्यामध्ये गरम तेल टाकलं आहे, गरम तेलाचं मोहन, आणि छान फेटून घेतलं आहे 5 मिनटं. आपण जितकं छान फेटू तितके आपले भजे छान क्रिस्पी आणि स्पंजी होतात, म्हणून आपण त्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता आपण तळायला सुरुवात करायची आहे. आता आपण भजे तळून घ्यायचे आहे आणि भजे हे छान तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि हात मोकळा करून आपण भजे सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. त्याच्यामुळे आपल्या भज्याला छान छान आकार येईल, असं खेकड्यासारखा, म्हणून याला खेकडे भजे पण म्हणतात. जेवढे आपल्या तेलामध्ये बसते तेवढेच भजे टाकून घ्यायचे आहे.
आता याला छान तांबूस कलर येतपर्यंत तळून घ्यायचे आहे. याला छान असं उलट सुलट करून तळून घ्यायचे आहे. हे भजे तुम्ही जेव्हा आपला टी टाईम होतो संध्याकाळी तेव्हा करून खाऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला वगैरे करू शकता. केव्हाही करू शकता, जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा. लवकर पटकन बनते. बघू शकता आपल्या भज्याला छान तांबूस कलर आलेला आहे. याला 2 मिनटं अजून होऊ देते. इथे तांबूस कलर झालेला आहे, बघू शकता तुम्ही छान. याला आता काढून घ्यायचं. बघू शकता छान मस्त झालेले आहे आपले भजे, छान क्रिस्पी झालेले आहे. तर अशाच तऱ्हेने मी सगळे भजे काढून घेते. अशा तऱ्हेने तयार झालेले आपले खेकडा भजी खायला मस्त क्रंची क्रंची झालेले आहे आणि स्पंजी झालेले आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझ्या या खेकडा भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.